दोषी आहे त्याच्यामध्ये ते तुम्हाला माहित आहे.
ते कोण बदने असन, चदने असन, कोण कुणी बी असू, ते कोण बदने असन, चदने असन, कोण कुणी बी असू, ते कोण बदने असन, चदने असन, कोण आरोपी कुणी बी असू, नाही तर आम्ही आंदोलन असं करू की मग त्यांनी बी कळायला पाहिजे की कसे गुन्हे करायला लागतात परळीतल्याच लोकांवर.
दोषी आहे त्याच्यामध्ये ते तुम्हाला माहित आहे. दोषी आहे त्याच्यामध्ये ते तुम्हाला माहित आहे.
सामान्य माणसाला न्याय भेटलाच पाहिजे आणि ह्या आरोपीला, आरोपी कुठला बी असू द्या, बीड जिल्ह्यात असू द्या, परळीतला असू द्या, कुठला बी असू, त्याला फाशी भेटलीच पाहिजे, फाशी झालीच पाहिजे.
परळीचाच आरोपी आहे असं सांगितलं पोलीस अधिकारी.
पोलीस अधिकारी परळीतला ना आमच्या शेजारचा असू द्या, हो आम्हाला परळीहून काय देणं घेणं नाही, परळीतला असो की कुठला मुंबईचा असो, त्याला फाशी झालीच पाहिजे. हे मुख्यमंत्र्याला मागणी, मुख्यमंत्र्यापर्यंत.
तुम्हाला
तुम्ही तो रस्ता बघितलाय, मग इथून शिनी लेकरांनी गोरगरिबांना MD करायची, MD करायची आणि तिथं जाऊन आत्महत्या करायची, इथं मायबापांनी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, फलटण येथे रुग्णसेवेत असलेल्या आणि मूळच्या बीडच्या असलेल्या Dr.Sampada Munde यांच्याबद्दल घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. या घटनेतील दोषींवर कठोर शासन झालं पाहिजे म्हणून तिने केलेल्या तक्रारी वरिष्ठांनी डावलल्या असतील तर हे प्रकरण गंभीर असल्याचं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. या संपूर्ण प्रकरणाची SIT नेमून चौकशी करण्यात यावी अशी देखील मागणी त्यांनी केलेली आहे. मूळच्या बीडमधल्या असलेल्या Dr.Sampada Munde यांच्या मृत्यूचं कारण समोर येताच धनंजय मुंडे यांनी त्यांच्या एक्स हँडलवरनं ही माहिती शेअर केलेली आहे. या घटनेतील दोषींवर कठोर शासन झालं पाहिजे. त्यांनी ज्या तक्रारी केलेल्या होत्या त्या वरिष्ठांनी डावलल्यामुळे हा सगळा प्रकार घडल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. याची SITच्या मार्फत चौकशी झाली पाहिजे असं धनंजय मुंडे यांचं मत आहे. तर ट्विटर म्हणजेच एक्स हँडलवरनं त्यांनी ह्या सगळ्या पोस्ट केलेल्या आहेत. त्यांनीच Dr.Sampada Munde यांच्या मृत्यूच्या बद्दल खेद व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर जी त्यांची वरिष्ठ मंडळी होती त्या वरिष्ठ मंडळींनी देखील याची दखल घेतली नाही म्हणून त्यांच्यावर देखील शासन झालं पाहिजे, कठोर चौकशी झाली पाहिजे, SIT नेमून चौकशी करण्यात यावी असं धनंजय मुंडे यांचं म्हणणं आहे. मंडळी, याबद्दल तुमचं मत काय कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.